नमस्कार, आपल्या कला आविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. व्हिजन देवळाली विधानसभा मतदारसंघाचे या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण आलेलो आहोत देवळाली विधानसभेचे माजी आमदार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत शिवसैनिक माननीय श्री योगेश भाऊ घोलप यांच्याशी संवाद साधण्यासाठी, त्यांचं देवळाली या विधानसभा मतदारसंघाबाबतचं व्हिजन जाणून घेण्यासाठी आज आपण योगेश भाऊ यांच्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. ते या देवळाली विधानसभेचे माजी आमदार आहेत, तसेच माजी मंत्री माननीय श्री बबनरावजी घोलप यांचे ते सुपुत्र आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत देवळाली विधानसभेच्या व्हिजनबाबत. प्रथमतः योगेश भाऊ, आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार.
होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक लक्षात घेता सर्वच क्षेत्राबाबतीतील आपण व्हिजन आज योगेश भाऊ यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या व्हिजनच्या सुरुवातीला मी आदरणीय भाऊंना एक प्रश्न विचारू इच्छितो की या देवळाली विधानसभेच्या मतदारसंघाची सद्यस्थिती काय आहे आणि या देवळाली मतदारसंघाबाबतचं आपलं भविष्यातील व्हिजन काय आहे?
देवळाली मतदारसंघाची सध्याची परिस्थिती बघितली तर महापालिका, त्याच्यानंतर भगूर नगरपालिका, देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड आणि जवळजवळ महापालिका आणि ग्रामीण भाग अशी रचना देवळाली मतदारसंघाची. शहराच्या चारी बाजूने हा वेढलेला देवळाली मतदारसंघ आहे आणि अतिशय सधन शेतकरी, प्रगतशील शेतकरी आमच्या मतदारसंघामध्ये आहे आणि लोकांचे कामं करत असताना विकास कामं हे लोकप्रतिनिधीचं प्रथम प्राधान्य आहे आणि त्याच्यानंतर रोजगार असेल, इंडस्ट्री आपल्याकडे आली पाहिजे. आता आपण संपूर्ण नाशिकची स्थिती बघतोय की पन्नास टक्क्याच्या वरती इंडस्ट्री बंद पडलेली.
बरोबर.
आणि आता ह्या सरकारच्या माध्यमातून आपण बघतोय की अनेक प्रकल्प जे मोठे मोठे होते ते राज्याच्या बाहेर जात आहेत. त्याच्यामुळे इथे रोजगार फार कमी उपलब्ध होतो. लोकप्रतिनिधी म्हणून आपण नुसत्या एका लोकप्रतिनिधीचं हे काम नाही, जे संपूर्ण जिल्ह्याचे जेवढे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी एकत्र येऊन विचार केला पाहिजे की जे प्रकल्प बाहेर चालले जेणेकरून रोजगार या ठिकाणी उपलब्ध होत नाही, मग गुन्हेगार गुन्हेगारीकडे वळण्याचं प्रमाण या ठिकाणी जास्त आहे, हे रोखलं जाऊ शकतं.
बरोबर.
असं व्हिजन सर्व लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी सर्व एकत्र येऊन घेतलं पाहिजे.
घेतलं. आपण बघू शकतो की योगेश भाऊंनी त्यांच्या विजनच्या माध्यमातून एक गोष्ट क्लिअर केली की हा जो काही विधानसभा मतदारसंघ आहे हा ग्रामीण आणि शहरी असा दोन्ही भागांचा समन्वय साधलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये ज्या वेळेस शहरी भागाचा विकास होतो त्यावेळेस त्याच्यासोबत ग्रामीण भागाचाही विकास व्हावा हेच भाऊंचं या ठिकाणी विजन आहे. त्यासाठी त्यांनी असं म्हटलं आहे की केवळ प्रत्येक गोष्टीचं राजकारण न करता सर्वसामान्य ग्रामीण भागातील नोकरदारांना, रोजगारांना देखील रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी कुठे इंडस्ट्रियल एरिया उभा राहावा नवीन उद्योगधंदे आपल्या या विधानसभा मतदारसंघामध्ये यावे, जेणेकरून सर्वांना या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. भाऊ, याच्याशीच निगडीत माझा दुसरा आपल्याशी असा प्रश्न आहे की आपल्या भागामध्ये किंवा आपल्या या विधानसभा मतदारसंघामध्ये बहुतांश लोक शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्यांची सद्यस्थिती काय आहे आणि आपल्या या शेतकऱ्यांच्या बाबतीतलं भविष्यातील व्हिजन काय आहे?
शेतकऱ्यांचं मतदारसंघापुरतंच नाही तर संपूर्ण राज्यात आणि देशात आपण शेतकऱ्यांची अवस्था बघताय. एक तर जे जे पिकवतं त्याला व्यवस्थित भाव नाही आणि पीक जर व्यवस्थित आलं असतं तर आसमानी संकट या ठिकाणी येतात, पाऊस पडतो कधी पडत नाही, अशी शेतकऱ्यांची परिस्थिती. आणि यासाठी मतलब म्हणजे शासनाने शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, त्यांना हमी भाव त्यांनी दिला पाहिजे. बरं, शेतकरी आता आपण टोमॅटोचं बघतो की टोमॅटो निर्यात बंद कर केली जाते, जवळ शेतकऱ्याकडे मुबलक असतो, कांद्यांचा विषय तसाच आहे.
माल
तर शेत आता आणि सगळ्यात मोठा विषय लाईटचा, म्हणजे लोड शेडिंग इतकं असतं. आता आमच्या म्हणजे संपूर्ण ग्रामीण भागामध्ये आपण बघतोय की सात आठ दिवसापासून लाईटच नाही. त्यांनी टाईमलाईन ठरवून दिलंय की इतक्या वाजेपासून इतक्या वाजेपर्यंत लोड शेडिंग, ते पण शेतकऱ्यांना मान्य आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त पण लाईट नसते. बरं, तुमचा तुमचे अधिकारी शेतकऱ्यांशी व्यवस्थित बोलत नाही, त्यांनी जी परिस्थिती एमएसईबीची ती शेतकऱ्यांना सांगितली पाहिजे. आम आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना शेतकऱ्यांचे फोन येतात आणि आमच्याकडे देखील उत्तर नसतं, कारण सध्या परिस्थिती जी चालू आहे आता एमएसईबी कडे ते म्हणतात आमच्याकडे लाईट शिल्लकच नाही, आता दोन तीन दिवसात आम्ही ती उपलब्ध करू. पण हे शेतकऱ्यांना कळलं पाहिजे ना.
बरोबर.
बरं, शेत माझ्या मतदारसंघात ऐंशी टक्के भाग हा शेतकरी शेतीवर अवलंबून आहे, पाण्यावर लाईटवर अवलंबून आहे. आणि अशा परिस्थितीत शासनाकडून जर असे त्यांचे हाल होत असतील तर अत्यंत वाईट गोष्ट आहे. आणि आता दोन दिवसापूर्वी आम्ही आमचे खासदार आणि आमच्या चर्चा झाली, आम्ही एमएसईबीला त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि जर दोन तीन दिवसात हे प्रकल्प हा प्रकार बंद नाही झाला तर नक्कीच शिवसेना स्टाईल आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
आपण बघू शकतो की शेतकऱ्यांविषयी असणारी तळमळ आणि शेतकऱ्यांचे प्रश्न या सर्वांची जाणीव असणारा नेता म्हणजेच माननीय श्री योगेश भाऊ घोलप आहेत. ते प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी संवाद साधतायत, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. त्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने आपल्याला विजेचा प्रश्न सांगितला की विजेच्या प्रश्नाची सद्यस्थिती काय आहे, लोड शेडिंग बाबतची काय समस्या आहे, याबाबत त्यांनी संपूर्णपणे आढावा घेतलेला आहे, शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे. तसेच त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीने या नाशिक लोकसभेचे खासदार माननीय श्री राजाभाऊ वाजे यांच्याशी देखील संवाद साधलेला आहे आणि लवकरच या विजेच्या प्रश्नावरती तोडगा काढून सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळावा, सर्वसामान्य शेतकऱ्याचं जगणं चांगलं व्हावं हीच प्रामाणिक अपेक्षा घेऊन, हेच प्रामाणिक विजन घेऊन योगेश भाऊ आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला काम करताना दिसत आहेत.
भाऊ, त्याच्यासोबतच माझा निगडीत एक प्रश्न असा आहे की आपल्या या मतदारसंघामध्ये शिंदे असेल किंवा आपल्याच मतदारसंघाचा काही भाग असेल, यामध्ये इंडस्ट्रियल एरिया प्रचंड प्रमाणामध्ये वाढताना दिसतोय. नवीन व्यवसाय उद्योग त्या ठिकाणी सुरू होताना दिसत आहेत, कंपन्या येताना दिसत आहेत. तर त्या कंपन्यांच्या बाबतीतलं आपलं विजन काय की आपण त्या कंपनीच्या मालकांशी संवाद साधून आपण स्थानिकांना तिथे रोजगार मिळवून देऊ शकतो का? या बाबतीत काही आपण आढावा घेतलेला आहे का किंवा या बाबतीतलं आपलं भविष्यातील विजन काय?
नाही, नक्कीच छोटे छोटे उद्योग या ठिकाणी आमच्या भागामध्ये येत आहे आणि आमचं पहिलं प्राधान्य असं कुठलाही उद्योग आला की स्थानिकांना त्या ठिकाणी नोकरीमध्ये प्राधान्य दिलं पाहिजे. टोल नाक्याचा विषय देखील, टोल नाका आपल्या शिंदे या ठिकाणी झाला आणि ज्यावेळेस तो टोल नाका झाला तर आम्ही सर्व तिथं त्या ठिकाणी मोठं आंदोलन करून जे स्थानिक शेतकऱ्यांचे मुलं असतील त्यांच्या त्या जमिनी त्या ठिकाणी गेल्या असतील या नोकरीमध्ये त्यांना समावेश करून घेतलेला आहे.
शिंदे
आणि हे जे उद्योग आपण म्हणताय की हे छोटे फार मोठी इंडस्ट्री या ठिकाणी नाही, जे छोटे मोठे उद्योग असतील तिथे देखील स्थानिक मुलांना प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जातं.
नाही,
असा म्हणजे ही आमच्या मतदारसंघातली जी पद्धत आहे की जर तुम्हाला उद्योग करायचा असेल तर इथं आमच्या मुलांना त्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे. जे टेक्निकली जर तुमचे जे मुलं तुम्हाला लागत असतील त्याचे तुम्ही वीस टक्के बाहेरून घेऊ शकता, पण आमच्या शेतकऱ्यांची मुलं देखील हुशार आहेत, शिकलेली आहेत. या ठिकाणी जे आपल्याला म्हणजे रिक्वायरमेंट असेल ते मुलं आमच्याकडे देखील आहेत, तर त्या ठिकाणी नोकरी स्थानिक मुलंच करतात.
बरोबर. आपण बघू शकतो की त्यांनी सध्याच्या उद्योग व्यवसायाची सद्यस्थिती आपल्याला सांगितली. खरं तर त्यांच्या विजनच्या माध्यमातून एक गोष्ट आपल्याला जाणवते की आजही ग्रामीण भागामध्ये उच्च शिक्षित मुलं आहेत, परंतु ती बेरोजगार आहेत आणि ही बेरोजगारी कुठंतरी शेतीच्या आडे लपले असल्यामुळे आपल्याला तो आकडा प्रामुख्याने समोर येत नाही. परंतु त्यांनी या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून आपल्याला सांगितली की कुठलाही उद्योग व्यवसाय ज्यावेळेस या विधानसभा मतदारसंघामध्ये येतो तेव्हा प्रामुख्याने या लोकप्रतिनिधींच्या मार्फत त्यांना हा सल्ला दिला जातो उद्योग व्यवसाय धारकांना की आपण स्थानिकांना याच्यामध्ये त्यांच्या गुणवत्तेच्या आधारावरती आपण नोकरीमध्ये जर समाविष्ट केलं तर निश्चित प्रकारे त्यांना न्याय भेटू शकतो. तसाच उल्लेख त्यांनी या ठिकाणी टोलनाक्याच्या संदर्भातील केला. ज्या लोकांच्या जमिनी किंवा ज्या लोकांच्या जमिनी हस्तांतरित करण्यात आल्या त्या लोकांना सुद्धा टोलनाक्यामध्ये किंवा सरकारी नोकरीमध्ये नोकरीसाठी समाविष्ट करण्याचं विजन या ठिकाणी योगेश भाऊने आपल्या विजनच्या माध्यमातून मांडलं. भाऊ, आपल्या भागामध्ये आणखी एक विषय आहे तो दळणवळण आहे, रस्ते आहेत. आपल्या भागामध्ये बऱ्याच वेळा ट्रॅफिकच्या समस्या होतात, कारण नाशिक पुणे हायवे असेल हा प्रचंड चालणारा हायवे आपल्या या मतदारसंघातून जातो किंवा इतर इतरही रस्ते आहेत. तर या सगळ्यांच्या बाबतीत दळणवळणाची सुविधा कशी आहे आणि त्या दळणवळणाच्या सुविधेबाबत आपलं भविष्यातील विजन काय?
सगळ्यात प्रामुख्याची गोष्ट की नाशिक, पुणे आणि मुंबई हा फार मोठा ट्रायंगल आहे. विकासाच्या दृष्टीने आपण बघतो की पुणे आणि मुंबईचा जो विकास झाला होतोय त्या कम्पॅरिझनली नाशिकचा तो विकास होत नाही. अतिशय पुणा जवळ आहे व्यवहारासाठी, मुंबई देखील जवळ आहे, पण नाशिक का दुर्लक्षित आहे? मग याचा लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनी विचार केला पाहिजे. इथे आमच्याकडे हवामान चांगलं आहे, पाणी मुबलक आहे, आणि अतिशय इथं प्र प्रकल्प येण्यासाठी जागा आमच्याकडे मुबलक, मग हे प्रकल्प येत का नाही? मग यासाठी लोकप्रतिनिधींनी आवाज त्या ठिकाणी उठवला पाहिजे. माझ्या म्हणजे भविष्यात जर मला संधी मिळाली तर नक्कीच एक मोठा प्रकल्प माझ्या डोक्यामध्ये आहे की इगतपुरी या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून जसं रामोजी फिल्म सिटी जो प्रकल्प आहे हैदराबादमध्ये, त्या प्रकारचा प्रकल्प जर आपल्या जिल्ह्यामध्ये जर नाशिकमध्ये उभा राहिला तर फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल. बॉलिवूड आपण म्हणतो मुंबई त्याचं माहेरघर आहे, तर बॉलिवूडच्या बाजूला हे नाशिक, तर एवढं मोठं एवढी मोठी संधी आपल्याला आहे, तर नक्कीच ती जर जागा एक्वायर जर झाली, मी नक्कीच त्यासाठी प्रयत्न करेल भविष्यामध्ये, जेणेकरून हजारो मुलांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल, असं माझं स्वप्न आहे आणि मी ते नक्की त्याच्यासाठी प्रयत्न करेन.
आपण बघू शकतो की पुणे असेल, मुंबई असेल, या दोन प्रमुख हायवेच्या लगतच्या जमिनी किंवा त्या शेजारी उभे असणारे प्रकल्प या बाबतीतची सद्यस्थिती भाऊंनी आपल्या व्हिजनच्या माध्यमातून सांगितलेली आहे. भाऊ, आपल्या मतदारसंघामध्ये जे काही रस्ते आहेत, सर्वसामान्यांचा जगण्याचा जे काही मार्ग आहे तो रस्त्यावरनं जातो. दररोज प्रत्येकाला त्या रस्त्यावरनं प्रवास करावा लागतो. तर आपल्या या मतदारसंघातील रस्त्यांची काय सद्यस्थिती आहे आणि भविष्यात आपण त्या दृष्टीने काय व्हिजन ठेवता?
रस्त्यांची आपण परिस्थिती बघतो की आता सद्यस्थित फार प्रमाणात खराब झालेले रस्ते आहेत. दोन चार महिन्यापूर्वी झालेले रस्ते देखील पावसामुळे काही कारणास्तव ते उखडून गेलेले आणि दळणवळण म्हटलं की रस्ते हे चांगल्या प्रकारचे आणि दर्जेदार त्या ठिकाणी झाले पाहिजे. ग्रामीण भाग असल्यामुळे शिवरस्त्यांचा फार मोठा प्रश्न आहे. आता मी माझ्या मतदारसंघात जो दौरा करतो ते शिवरस्ते आणि मळ्यामध्ये जे लोक राहत आहेत सर्वांना मी भेटतोय, तर त्यावेळेस ते रस्त्यांची परिस्थिती बघता अतिशय खराब आणि रस्ते झाल्यानंतर देखील एक दोन तीन महिन्यानंतर ते खराब होत आहेत. तर याचं देखील कारण हे अधिकाऱ्यांना विचारलं गेलं पाहिजे की ही याची काय परिस्थिती. आणि जे मोठे रस्ते असतील, हायवेचे रस्ते असतील, हे देखील जसे पाहिजे त्या प्रमाणात होत नाही आणि क्वालिटीचे काम त्या ठिकाणी झालं पाहिजे. अनेक वर्षाचा आमचा एक नाशिक साखर कारखान्याचा रस्त्याचा विषय होता, तो वर्षानुवर्ष तो होत नव्हता, कारण त्याला तो कारखान्याच्या मालकीचा होता आणि मी आमदार झाल्यानंतर त्याचा पाठपुरावा केला, त्या त्याला शासनाकडे वर्ग केला, त्याला जिल्हा मार्ग पडला आणि त्याच्यासाठी चार साडेचार कोटी त्या ठिकाणी मंजूर केले आणि तो आज रस्ता पूर्ण तयार झाला. आणि आता पाच वर्षाचा काळ गेला आहे तर बऱ्याच प्रमाणे तिथे देखील खड्डे पडले, त्याची सुद्धा डागडुजी किंवा काहीतरी काम सुरू व्हायला पाहिजे, जेणेकरून दळणवळणसाठी परिसरातील लोकांना अडचण होणार नाही.
आपण बघू शकतो की ग्रामीण लेवलला काम करत असताना हा शहर आणि ग्रामीण दोघांचा सांगड घालणारा मतदारसंघ, रस्त्यांची सद्यस्थिती भाऊनी या ठिकाणी आपल्या विजनच्या माध्यमातून मांडलेली आहे. आणि भाऊ, आपण बोलता बोलता एक उल्लेख केला की आपण लोकांशी भेटताय, गाव भेट दौरा करतायत, कुटुंबांची भेट घेताय. आम्हाला सर्वांना, मतदारांना, प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की आपण जेव्हा सर्वसामान्य कुटुंबाच्या घरी जाता किंवा प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या थेट बांधावरती जाता तेव्हा त्यांची सध्याची मानसिकता काय आहे आणि किंवा त्यांच्या भावना किंवा त्यांच्या आपल्याकडून असणाऱ्या अपेक्षा काय आहे?
नक्कीच आता आम्ही जवळजवळ दोन महिन्यापासून फिरतोय आणि गेल्या तीस वर्षाचे आमचे ऋणानुबंध आहे सगळ्यांचे, त्याच्यामुळे तिथे जाऊन आम्हाला परिचय देण्याची गरज नाही. आमचं प्रत्येक घरामध्ये संबंध आहे, एक रिलेशन सर्व मतदारांशी झालेलं आहे. आणि आम्ही गेल्यानंतर आता ह्या सरकारच्या माध्यमातून आपण बघतोय की शेतकऱ्यांचा सगळ्यात जास्त रोष या सरकारवर. मगाशी मी सांगितलं, टमाट्याचा असेल, कांद्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, ह्या भावना लोक व्यक्त करतायत आणि अतिशय चीड सरकारच्या बद्दल ह्या सर्व आमच्या ग्रामीण भागात असतील, शहरी भागातल्या लोकांमध्ये. आणि गेल्या पाच वर्षापासून जी आमची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आमचा पराभव झाला आणि तो आम्ही मान्य केला. पण आता ज्या लोकांना आम्ही भेटतोय ते लोक समोरून आम्हाला जे सांगताय की पाच वर्षापूर्वी आम्ही चूक केली आणि ही चूक नव्हती करायला पाहिजे. आता त्याचे कारण नंतर जेव्हा निवडणुका वगैरे लागतील तेव्हा आपण स्पष्ट बोलू, पण आम्हाला तिथे बोलण्याची गरज पडत नाही. आज ही लोकांच्या भावना लोकच सांगतायत.
बरोबर.
आणि हे करत असताना ग्रामीण भागात जो विकास व्हायला पाहिजे तो झालेला नाहीये. ठराविक काही भागांमध्ये कामं झाली असतील आणि कामं करण्यासाठीच हा लोकप्रतिनिधी निवडून देतात लोक आणि त्याची ती जबाबदारीच. त्याच्यामुळे आम्ही किती कामं केले, काय केले हे आपल्या स्किलवर डिपेंड आहे आणि आपण कामं करण्यासाठीच आपल्याला लोक निवडून देतात. पण ज्या लोकांच्या आज भावना आहेत कामांच्या बरोबर त्यांच्याशी केलेली वागणूक, त्या लोकांच्या लोकप्रतिनिधीकडून असलेल्या अपेक्षा ज्या पूर्ण होताना आज मतदारसंघामध्ये दिसत नाही आणि तो रोष जनतेचा ते व्यक्त करतायत हे स्पष्टपणे जाणवत आहे.
आपण बघू शकतो की गावभेट दरम्यानच्या भेटी दरम्यान किंवा लोकांशी भेट घेत असताना लोकांची सामाजिक, भावनिक, राजकीय बांधिलकी जोपासणारे व्यक्तिमत्व म्हणजेच मान्य श्री योगेश भाऊ घोलप आहेत. भाऊ, माझा याच्या व्यतिरिक्त थोडासा वेगळा प्रश्न आपल्याला असा आहे की सध्या जी काही राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पक्षफुटीचा प्रकार घडला, याचा काही परिणाम आपल्या या देवळाली विधानसभा मतदारसंघावर झालाय का किंवा त्याच्या संदर्भातील आपलं विजन काय?
नक्कीच नक्कीच ज्यावेळेस हे फुट फुटीचं राजकारण झालं हे जनतेला अजिबात मान्य नाही आणि रोष हा लोकसभेला लोकांनी दाखवून दिला. आणि लोकप्रतिनिधी ज्यावेळेस लोक एवढ्या भावनेने आपल्याला निवडून देतात, त्या पक्षाकडून निवडून देतात आणि तो पक्ष सोडून आपण वैयक्तिक आपल्या कुठल्या तरी फायद्यासाठी जर प्र पक्ष प्रवेश करत असेल तर हे जनतेला कुठल्याही प्रकारे मान्य नाही. आता लोकसभेला माझ्या देवळाली मतदारसंघामध्ये आपल्या म्हणजे राजाभाऊ वाजेंना सत्तावीस हजाराचं लीड जनतेने दिलं आणि जनतेने इथून पुढच्या सगळ्या निवडणुका हातात घेतल्या. त्याच्यामुळे लोकप्रतिनिधी तुम्ही फोडाफोडीचं राजकारण केलं, पक्ष फुटले, कुटुंब फुटले आणि हे हा प्रकार जनता उघड्या डोळ्याने बघते. आता जनता दूधखुळी राहिलेली नाही, जनता फार हुशार झाली आणि देवळालीची जनता तर फार हुशार आहे. त्याच्यामुळे इथून येणाऱ्या पुढच्या निवडणुका याचे निकाल आपल्याला चांगल्या प्रकारे दिसतील आणि जनता यांनी घेतलेले निर्णय चुकी की बरोबर हे जनता पुढच्या निवडणुकीमध्ये दाखवते.
आपण बघू शकतो की महाराष्ट्राच्या राज्यकारणामध्ये झालेले पक्षफुटीचा जो काही मुद्दा आहे त्याबाबत योगेश भाऊंनी स्पष्टपणे सांगितलं आहे की शेवटी जनता ठरवते आपण कोणत्या पक्षातनं निवडून आलो, कोणत्या पक्षाशी आपण एकनिष्ठ राहिलं पाहिजे, ही प्रत्येक राजकीय नेत्याची जबाबदारी आहे. आणि त्याचा प्रत्यय झालेल्या लोकसभेच्या मतदानामध्ये त्यांनी आपल्याला सांगितलं की देवळाली विधानसभेमधनं या नाशिक लोकसभेचे खासदार माननीय श्री राजाभाऊ वाजे यांना सत्तावीस हजाराचं लीड याच देवळाली विधानसभा मतदारसंघाने दिलं. आणि भाऊंनी त्यांच्या विजनच्या माध्यमातून स्पष्ट केलं की प्रत्येकाने प्रत्येक राजकीय नेत्यांनी लोकांच्या भावनांचा आदर केला पाहिजे. लोकांनी ज्या हेतूने किंवा ज्या पक्षाकडे पाहून किंवा ज्या पक्षश्रेष्ठींकडे पाहून आपल्याला निवडणूक लढवून दिली किंवा निवडून आणलं त्यांच्याशी आपण सदैव एकनिष्ठ राहिलं पाहिजे. हेच विजन या ठिकाणी भाऊंनी आपल्यासमोर मांडलेलं आहे. भाऊ, या मुलाखतीतील माझा आपल्याला शेवटचा प्रश्न आहे की येणारी विधानसभा जी काही निवडणूक आहे ती माननीय श्री योगेश भाऊ घोलप लढवणार का, आणि जर ही विधानसभा निवडणूक आपण लढवणार असाल तर कोणत्या पक्षाकडून लढवणार?
नक्कीच जर मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी एकनिष्ठ आहे आणि शेवटपर्यंत राहील आणि पक्षाने जर संधी दिली तर नक्कीच उमेदवारी करेल. कारण मी पाच वर्ष आमदार म्हणून या देवळाली मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व केलंय आणि या फुटाफुटीच्या काळामध्ये ज्यावेळेस पक्षाला गरज होती त्यावेळेस मी पक्षासोबत आहे. ज्यावेळेस आमच्यावर प्रसंग येतो त्यावेळेस पक्ष आमच्यासोबत असतो, त्यामुळे पक्षाला सोडण्याचं काही कारणच येत नाही. आणि निवडणूक आदरणीय आमचे कुटुंब प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी जर संधी दिली तर नक्कीच मी निवडणूक लढवेल.
आपण बघू शकतो की पक्षश्रेष्ठींचा निर्णय हा मान्य करणारा व्यक्तिमत्व म्हणजेच मान्य श्री योगेश भाऊ घोलप आहे. आणि त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली की मी सदैव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी एकनिष्ठ आहे. जर मला पक्षाने, महाविकास आघाडीने जर या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याची संधी दिली तर निश्चित प्रकारे ते येणारी ही निवडणूक लढवणार आहेत. आपलं जे काही व्हिजन आहे, आपलं जे काही काम आहे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. भाऊ, या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्या सर्व मतदारसंघातील मतदारांना, जनतेला आपण काय आवाहन करा?
मी जनतेला एवढंच आवाहन करेल की आपण सुज्ञ आहात, आपण सर्व राजकारण ह्या राजकारणाचा जो चिखल झाला हे आपण आपण उघड्या डोळ्यांनी बघतोय आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये असेच डोळे उघडे ठेवून जे काही चाललंय, ज्या काही आपल्या सरकारकडनं अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्या की नाही झाल्या हे सगळा विचार करून पुढचा लोकप्रतिनिधी आपल्याला निवडायचा आहे आणि तो चांगला निवडायचा आहे आणि तो आपण निवडाल यात मात्र शंका नाही. पण येणारा काळ इथे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी देखील लढाई होणार आहे आणि आपण सगळे सुज्ञ आहात, त्यासाठी आपण येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये नक्कीच जागरूक नागरिक म्हणून आपला लोकप्रतिनिधी निवडा यात तीळ मात्र शंका नाही.
आपण बघू शकतो की जागरूक सृजन नागरिक असून आपण येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यावा. लोकप्रतिनिधी बाबतचा निर्णय असेल किंवा मतदानाबाबतचा निर्णय असेल, अजून या गोष्टीला वेळ आहे, तोपर्यंत आपण वारंवार योगेश भाऊ घोलप यांच्याशी संवाद साधणार आहोत. पुन्हा आपण भाऊंना भेटणार आहोत. मतदारसंघामध्ये असणाऱ्या समस्या असतील किंवा महाविकास आघाडीचं जागा वाटप झाल्यानंतर सुद्धा आपण भाऊंसोबत भेटणार आहोत. भाऊ, तुम्हाला आपल्या राजकीय वाटचालीसाठी आमच्या कलाविष्कार युट्यूब चॅनलकडनं खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि आपण पुन्हा एकदा भेटूयात योगेश भाऊंसोबत. मात्र ती भेट असेल आपली थेट निवडणुकीच्या आखाड्यातून. तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.